Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. तालुक्यातील संख गावातील वेस्ट मेडिसिनने ग्रामस्थांचे आरोग्यही धोक्यात. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुका हा कर्नाटक सीमेलगत असल्यामुळे तालुक्यातील अनेक गावांमध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून रुग्णांची लूट सुरू आहे. याकडे आरोग्य खात्याचे दुर्लक्ष झाले असून बोगस डॉक्टरांना औषधांची पूर्तता कोठून होते अशी शंका नागरिकातून व्यक्त होत आहे. तसेच संख येथे ग्रामपंचायतीची स्वच्छतेकडे दुर्लक्ष होऊन गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संख येथे गावालगतच श्रीशैल बिरादार यांची शेती लगत रस्त्याकिनारी वेस्ट मेडिसिन उपचारासाठी वापर केलेली सुई, इंजेक्शन, औषधांचे डबे, काचेचे बॉटल, रक्त झालेले कॉटन, दवाखान्यात असलेला कचरा असे साहित्य आढळले असून यामुळे अशा वेस्ट मेडिसिनमुळे मानवांच्या इतर प्राण्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक व आरोग्यावर दुष्परिणाम करणारा कचरा असतो. हा कचरा इतरांच्या संपर्कात आल्यास सदर व्यक्तीच्या आरोग्यावर गंभीर स्वरूपाचा परिणाम होतो. सदर विषयी सर्व संबंधित डॉक्टरांना व ग्रामपंचायत यांना माहीत असून सुद्धा गावातील वड्याच्या किनारी असे वेस्ट मेडिसिन टाकण्यात येत आहे. तरी याची चौकशी होऊन संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी श्रीशैल बिरादार यांनी केली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.